शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या Patil Biotech या YouTube चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण अतिशय गंभीर समस्येवर इथं चर्चा करणार आहोत. जे शेतकरी मक्का उत्पादक शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्यांना दरवर्षी या समस्येला तिथं सामोरं जावं लागतं. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या YouTube चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण आपल्या जो काही व्हिडिओ आहे तर त्याला इथं सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या मक्का पिकाचा जर एकंदरीत विचार केला तर सध्याच्या काळामध्ये लागवड करून एक महिन्याच्या आसपास गेलेली आहे आणि सुरुवातीच्या काळामध्ये मक्का पिकामध्ये आपल्याला एक समस्या जाणवते, तर ती म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या मक्का पिकात लष्करी अळीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतं. तर ती लष्करी अळीवरती सहजासहजी भरपूर सारे शेतकऱ्यांना तिथं नियंत्रित करणं तिथं कठीण जातं आणि एकंदरीत भरपूर महागड्यातले महागडे अळीनाशकसुद्धा वापरून एकंदरीत त्या अळीवरती तिथं नियंत्रण आपल्याला मिळालेलं पाहायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, मक्का पिकामध्ये सुरुवातीच्याच काळामध्ये जर लष्करी अळीचा प्रादुर्भाव जर झाला तर आपण इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता फोटोमध्ये, तर जी लष्करी अळी असते तर ती आपल्या मक्का पिकाच्या जो काही शेंडा असतो किंवा जो काही गाभा राहतो तर किंवा जो काही पोंगा असतो मक्याचा, तर त्या पोंग्यामध्ये सुरुवातीच्या काळात आपल्याला आढळून आलेली पाहायला मिळते. आणि एकंदरीत पूर्णपणे जो काही आपल्या मक्का पिकाचा शेंडा राहतो किंवा जे सुरुवातीच्या काळामध्ये जो गाभा असतो मक्याचा, तर त्या गाभ्यातली पानं खाल्ल्यामुळं आपल्या मक्का पिकाची जी काही वाढ आहे तर ती पूर्णपणे स्टॉप होऊन जाते आणि एकंदरीत 30 ते 40% जी काही लष्करी अळी आहे, ज्याला आपण आर्मी वर्म असं देखील म्हणतो, तर त्या लष्करी अळीमुळं आपल्या मक्का पिकाचं तिथं जास्तीत जास्त नुकसान झालेलं पाहायला मिळतं. आणि ही जी अळी आहे तर ती बऱ्यापैकी सुरुवातीच्याच काळामध्ये आपल्याला मक्का पिकात तिथं पाहायला मिळते. एकदा जास्त वाढ झाल्यानंतर अतिशय कमी प्रमाणात आपल्याला तिथं कणसामध्ये वगैरे पाहायला मिळू शकते, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये ही अळी तिथं आपल्याला पाहायला मिळते आणि एकंदरीत जास्तीत जास्त नुकसान या अळीमुळे तिथं झालेलं असतं. मित्रांनो, एकंदरीत भरपूर सारे शेतकरी कधी कधी फवारणी करतात, फवारणी करून झाल्यानंतर सुद्धा किडके पानं म्हणजे पानं खाल्लेले तिथं पाहायला मिळतात. परंतु शेतकरी मित्रांनो, ती अळी ज्यावेळेस जिवंत असते तर त्या जिवंत असताना जी गाभ्यातले पानं खाल्लेले असतात ते ज्यावेळेस वरती येतात तर ते कदाचित आपल्याला तिथं किडलेले किंवा खराब झालेले सुद्धा पाहायला मिळतात. परंतु अळी मेलेली आहे की जिवंत आहे ही ओळखायचं कसं? मित्रांनो, जी अळीनी पान खाऊन झाल्यानंतर जी विष्ठा टाकते तर ती ओली असेल तर आपण समजायचं की बाबा ही अळी जिवंत आहे, किंवा शेतकरी मित्रांनो जी विष्ठा आहे तर ती सुकलेली असेल, पूर्णपणे अशी वाळलेली असेल तर आपण समजून जायचं की बाबा आपल्या मक्यातली जी अळी आहे तर ती तिथं मेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर पाहिला तर तुम्हाला मी 4-5 प्रकारच्या फवारण्या सांगणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या सांगणार आहे. तुम्ही त्या कोणती एक फवारणी आपल्या मक्का पिकावरती तिथं करू शकता. मित्रांनो, ही फवारणी घेताना आपल्याला अजून एक काळजी घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा कधी आपल्या मक्का पिकाला फवारणी घेता तर फवारणी घेताना आपल्याला अजून एक काळजी कोणती घ्यायची आहे मित्रांनो, आपल्याला जे काही आपल्या मक्याचं झाड असतं तर त्या मक्याच्या झाडाचा जो काही गाभा राहतो, जो काही आपला हा मेन गाभा राहतो, तर याच्यात आपल्या फवारणीचं जे औषध आहे फवारणी करताना ते गेलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला जे काही फवारणीचं पंप ज्यावेळेस आपण फवारणी करतो तर त्यावेळेस आपल्याला अशी काळजी घ्यायची की बाबा ज्या मक्याच्या शेंड्यामध्ये गाभ्यामध्ये हे औषध तिथं जाणं गरजेचं आहे. जर असं पानावर जर पडलं, फक्त पानावर जर पडलं तर आपल्याला तिथं कुठल्याही प्रकारे जे काही अळी नियंत्रण करण्यासाठी फायदा होत नाही. पूर्णपणे जेव्हा औषध त्या गाभ्यात जाईल तर तशा पद्धतीने आपल्याला तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं, आपण लेबर वगैरे लावतो आणि लेबर फक्त एक चालत चालत फवारणी करतो आणि एकंदरीत आपल्याला त्या फवारणीचा तिथं जास्त काही फायदा होत नाही. शेतकरी मित्रांनो, ही एक फवारणी मी इथं सुचवलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जे काही आदामा कंपनीचं बॅरेझाईड या नावाचं एक अळीनाशक आहे, तर बॅरेझाईड या अळीनाशकाचा वापर करू शकता. मित्रांनो, पुढच्या स्लाईडमध्ये मी तुम्हाला खूप सारे जे अळी मारण्यासाठी जे वेगवेगळे औषध आहेत तर ते सजेस्ट करणार आहे, परंतु ही एक प्रॉपर फवारणी आहे, पुढची तुम्हाला अजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बॅराझाईड या अळीनाशकाचा आपण प्रतिपंपासाठी 30 मिली तिथं फवारणीमध्ये वापर करू शकतो किंवा शेतकरी मित्रांनो पोकलँड या नावाचं एक बायोलॉजिकल अळीनाशकसुद्धा उपलब्ध आहे, तर तुम्ही पोकलँड या अळीनाशकासुद्धा 25 मिली प्रतिपंपासाठी तिथं वापर करू शकता. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, दोघांपैकी कोणतंही एक अळीनाशक वापरायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मक्का पिकाला ज्यावेळेस आपण फवारणी करतो तर त्या अळीनाशकाच्या फवारणीमध्ये आपल्याला नीम 10,000 ppm नावाचं सुद्धा औषध तिथं वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला आझाडिरेक्टिन नावाचं एक जे जैविक केमिकल, जैविक औषध किंवा जैविक घटक पाहायला मिळतोय, जो पूर्णपणे जे काही आपल्या शेतातले लिंबू वगैरे, लिंबोळीचे जे आहे झाडं आहेत लिंबाचे, तर त्या झाडाच्या लिंबोळीपासून हे जे घटक आहे तर तो काढलेला आहे. आणि याची ज्यावेळेस आपण कोणत्याही पिकावरती कोणत्याही फवारणीमध्ये जेव्हा वापर करतो तर ते त्यावेळेस त्या पिकाला पूर्णपणे कडवट बनवून टाकतं. जास्तीत जास्त कडवट बनवल्यामुळं आपल्या पिकावरती जे काही येणारे किडी आहेत किंवा जे काही येणारे आळ्या वगैरे आहेत तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या झाडाचं पान खाऊ शकत नाही, कारण ते पूर्णपणे कडू झालेलं असतं. त्याच्यासोबतच त्या झाडाच्या पानावर जे काही आळी आहेत किंवा जे काही किडी वगैरे असतात तर ते तिथं अंडी घालू शकत नाही. म्हणजे एकंदरीत पान न खाल्ल्यामुळं ते उपाशी पडणार आहे, तिथं उपाशी राहिल्यामुळे एक तर त्यांची तिथं मरण पावणार आहे किंवा अंडी न घालल्यामुळं त्यांचं जे काही जीवनचक्र आहे किंवा जी रिप्रोडक्शन सायकल आहे तर ती पूर्णपणे तिथं स्टॉप होणार आहे. तर त्या म्हणजे एकंदरीत याच्यासाठी आपल्याला जे नीम 10,000 ppm आहे तर याचा तिथं अवश्य वापर करायचा आहे. प्रति याच फवारणीमध्ये आपल्याला 30 मिली एका पंपासाठी तिथं वापरणं खूप गरजेचं आहे.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला झिंकोडिल, ज्याच्यामध्ये 39.5% झिंक या अन्नद्रव्याची मात्रा आहे, तर झिंकोडिल आपल्याला प्रति 15 लिटरच्या पंपसाठी तिथं 25 मिली याच फवारणीमध्ये वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, झिंकोडिल का वापरायचं आहे? मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या मक्का पिकाचे जर पानाचा एकंदरीत जर विचार केला तर पानाच्या कडी आपल्याला तिथं पांढऱ्या किंवा शेतकरी मित्रांनो आपल्याला ज्या कडी आहेत एकतर पांढरे झालेले असतात आपले पानं किंवा पिवळसर झालेले असतात. तर ही जे पानं सुरुवातीच्या काळात पिवळसर किंवा पांढरे होणं तर त्याच्या पाठीमागचं कारण असतं आपल्या मक्का पिकामध्ये जे काही झिंक असतं तर या झिंक या अन्नद्रव्याची कमतरता असते, तर ती भरून काढण्यासाठी आपल्याला लिक्विड स्वरूपातलं जे झिंकोडिल या नावाचं एक औषध आहे ज्याच्यामध्ये झिंकचं 39.5% तेवढी मात्रा आहे, तर या औषधाची आपल्याला याच फवारणीमध्ये तिथे वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे ही प्रॉपर फवारणी करू शकता किंवा तुम्हाला अजून वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन देतो ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला इमामॅक्टिन बेन्झोएट 5% SG या स्वरूपातलं हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही एखादं अळीनाशक कीटकनाशक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही प्रोक्लेम घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जे धानुका कंपनीचं EM1 या नावाचं एक अळीनाशक येतं आहे तर तुम्ही ते घेऊ शकता. हे किंवा हे घ्या किंवा हाच घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही अळीनाशक घ्या. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला एक गॅस पॉयझन वापरायचं आहे. गॅस पॉयझनमध्ये शेतकरी मित्रांनो क्लोरोपायरीफॉस 50% हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही एक गॅस पॉयझन वापरायचं आहे. आणि याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर आपण एक कॅनॉन या नावाचं एक गॅस पॉयझन असलेलं क्लोरोपायरीफॉस 50% हा घटक असलेलं एक औषध उपलब्ध आहे. मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएट घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं आपल्याला 15 लिटरच्या पंपसाठी 10 ते 15 ग्रॅम ते औषध वापरणं गरजेचं आहे. आणि क्लोरोपायरीफॉस हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं एक 40 ते 50 मिली तुम्ही एका पंपासाठी तिथं फवारणीमध्ये वापरू शकता. मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन आहे तर हे खूप जबरदस्त आहे, तुम्हाला जास्त खर्चात नाही पडत, अतिशय कमी खर्चामध्ये हे औषध तिथं बसून जातात. आणि याच्यासोबतच जे काही तुम्हाला सांगितलंय नीम 10,000 ppm ppm. तर त्याच कॉम्बिनेशन सोबत आपल्याला हे वापरायचं आहे 30 मिली. तर मित्रांनो, आपल्या मक्का पिकासाठी अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं फवारणी करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला 4-5 प्रकारचे औषधं तिथं सांगितले, किंवा हे जर तुम्हाला कॉम्बिनेशन नसेल आवडलं तर तुम्ही कोरेजन 6 मिली प्रतिपंप, किंवा शेतकरी मित्रांनो नवीन आलेलं आहे वायगो हे एक नवीन औषध आलेलं आहे, तर 10 मिली प्रतिपंप तुम्ही ते वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो बायर कंपनीचं फेम या नावाचं अळीनाशक आहे, तुम्ही 5 मिली प्रतिपंपासाठी ते वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो टाटा कंपनीचं टाकुमी या नावाचं औषध आलेलं आहे, तर तुम्ही त्या टाकुमीची सुद्धा तिथं फवारणी करू शकता. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे जे अळीनाशक आहे तर ते वापरा आणि त्याच्यासोबत आपल्याला कंपल्सरी झिंकोटील 25 मिली एका पंपासाठी आणि नीम 10,000 30 मिली एका पंपासाठी कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला ही फवारणी घेणं तिथं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी करून झाली असेल तर तुम्हाला नेमकं त्याचा काय फायदा होतोय, ते कोणती औषधं तुम्ही वापरले होते गेल्या 2-4 वर्षापासून, तर ते अवश्य सांगा. मित्रांनो, हा एक फोटोमध्ये तुम्ही इथं पाहू शकता, जे काही झिंक या अन्नद्रव्याची कमतरता आहे तर तुम्ही इथं पाहायला मिळू शकते. अशा पद्धतीने जर तुमच्या मक्का पिकाचे पानं सुरुवातीच्या काळात झाले तर तुम्ही समजून जा की आपल्या मक्का पिकावरती तिथं झिंक या अन्नद्रव्याची कमतरता आहे. मित्रांनो, निश्चितच ही फवारणी तुम्ही तुमच्या मक्का पिकामध्ये करून घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्यासारखे इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.